कांदा भजी फार तेलकट होतात, वापरा सोप्या टिप्स, भजी जास्त तेल शोषणार नाही. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पावसाळ्यात कांदा भजी खाणं बहुतेकांना आवडतं. बाहेर थंडगार पाऊसधारा आणि हातात गरमागरम कुरकुरीत असे कांदा भजीची प्लेट म्हणजे स्वर्गसुखच वाटू लागतं. मात्र अनेकदा भजी तळताना त्यात खूप जास्त तेल शोषलं गेल्याने भजी फार तेलकट होतात. जास्त तेलकट भजी खाल्ल्याने घशाला खवखव होते आणि यामुळे त्याची चवसुद्धा बदलते. तेव्हा भजी करताना तेल जास्त शोषलं जाणार नाही यासाठी काही सोप्या टिप्स तुम्ही वापरू शकतात. नंबर एक, भजी तळण्यासाठी तुम्ही कोणतं भांडं वापरतात हे सुद्धा महत्त्वाचं असतं. भजी तळण्यासाठी जाड तळाच्या भांड्याचा वापर करावा. यामुळे तेलाचं तापमान स्थिर राहतं आणि भजी जास्त तेल शोषून घेत नाही. नंबर दोन, भजी तळताना तुम्ही कढईत तेल किती घेता हे सुद्धा महत्त्वाचं आहे. भजीसाठी तुम्ही किती प्रमाणात बेसनाचे बॅटर तयार केले आहे हे लक्षात घेऊन त्याप्रमाणे तेल कढईमध्ये गरम करा. भजी तळण्यासाठी कमी तेल वापरलं तर तळताना तेल लवकर संपून जातं. नंबर तीन, तेल व्यवस्थित गरम व्हायला हवं. जर तेल नीट गरम झालं नसेल आणि तेवढ्यात तुम्ही त्यात भजी तळायला सुरुवात केलीत तर ती भजी जास्त तेल शोषून घेते आणि ते भजे तेलकट होतात. नंबर चार, भजी करण्यासाठी जे बेसनाचे बॅटर वापरले जाते ते तयार करताना योग्य प्रकारे साहित्यांचा वापर करणेही महत्त्वाचे आहे. भजीसाठी बॅटर तयार करताना एका बाउलमध्ये बेसनाचं पीठ घेऊन मसाले घालून मिक्स करावे. बेसनाचे बॅटर जास्त पातळ किंवा जाडसर असू नये याची काळजी घ्या. मग तेल गरम झालं की त्यात एक च एक भजी टाकून त्याला बेसन चांगलं कोट होतंय की नाही आधी ते पहा. जर बेसन भजीवर व्यवस्थित कोट होत नसेल तर बॅटरमध्ये दोन ते तीन थेंब तेल मिक्स करावे. यामुळे भजीला जास्त तेल शोषणार नाही. नंबर पाच, भजी तेलातून बाहेर काढण्यासाठी झाऱ्याचा वापर करा. तेलातून बाहेर काढल्यावर भजी काही काळ टिश्यू पेपरवर ठेवा. यामुळे भजीतील अतिरिक्त तेल निघून जाईल. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.